हातकणंगले तालुक्यातील तिळवणीचे सरपंच राजेश पाटील यांनी आपल्या घरगड्यासाठी सातशे पन्नास स्क्वेअर फुटाचा प्लॉट बेकायदेशीररित्या त्याच्या नावावर करून दिलाय असा आरोप सुनील गायकवाड यांनी केलाय. मात्र आपल्या घराची जागा नावावर करण्याबाबत टाळाटाळ केली जाते. त्याच्या निषेधार्थ शिवजयंती दिनी जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा सुनील गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. हातकणंगले तालुक्यातील तिळवणी इथली सातशे पन्नास स्क्वेअर फूट जागा भीमराव गायकवाड यांनी संभाजी बाजीराव कांबळे यांच्याकडून एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये विकत घेतली आहे. स्टॅम्प पेपरवर साधा खरेदी व्यवहार झालाय. या व्यवहाराला जालंधर गायकवाड यांची सहमती होती. जागा खरेदी केल्यापासून ग्रामपंचायतीकडे नोंद करण्यासाठी गायकवाड प्रयत्नशील आहेत. तसे लेखी अर्जही ग्रामपंचायतीला दिले आहेत. ग्रामपंचायतीनं सुद्धा अशा पद्धतीनं व्यवहार झालेल्या शंभरपेक्षा जास्त लोकांच्या घरांच्या जागेची नोंदणी केली आहे, पण आपल्या घराच्या जागेची नोंदणी केली नसल्याचा आरोप सुनील गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत केलाय. ग्रामपंचायतीनं एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सुनील गायकवाड यांच्याकडून त्या घर जागेचा फाळा वसूल केलेला आहे. सरपंच राजेश बाबासाहेब पाटील यांच्याकडे वीस वर्षापेक्षा जास्त काळ घरगडी म्हणून काम केलेल्या जालंधर गुंडा गायकवाड याच्या नावावर हा प्लॉट ग्रामसेविका सुजाता कुमार कांबळे यांनी एका दिवसात केल्याचा आरोप सुनील गायकवाड यांनी केलाय. वारंवार पाठपुरावा करूनही गायकवाड यांच्या घराच्या जागेची नोंद केली नसल्यानं येत्या शिवजयंती दिनी जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा सुनील गायकवाड यांनी दिलाय.